संजीव आणि मी फार दिवसापासून म्हणजे 97 सालापासून एकत्र काम करतो. अतिशय चांगलं काम त्यांनी त्याच्या आयुष्यामध्ये केलंय. दुर्दैवानं म्हणजे त्याचा हा तसा पुनर्जन्म आहे आणि ही बाब आज सांगायला हरकत नाही. सगळ्यात अगोदर माझ्या लक्षात आली ही बाब आणि वेळीच जागरूक केल्यामुळं आणि पूर्वजांचे शंकरराव नवले साहेबांच्या पासून खरं तर यांच्यापेक्षा त्यांचे वडील जे आहेत ते अतिशय कनवाळू आणि सर्वांना घेऊन चालणारे होते, सर्व समाजाला, सगळ्या घटकांना. म्हणून पुढचे दिवस हे त्यांना दिसलेले आहेत. राजकारणामध्ये ते सक्सेसफुल झाले. आजही हे कुटुंब सगळ्या गावावरती आणि पंचक्रोशीवरती, परिसरावरती लक्ष देणारं कुटुंब आहे. आणि हा जो पुनर्जन्म आमच्या संजूला मिळालेला आहे त्याचा अधिकाधिक आनंद त्याला मिळो, लोकांनाही मिळो. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा त्याला वाढदिवसाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
याला म्हणायचं कार्यकर्त्यांसाठी तळमळ, बरोबर ना? अण्णांसाठी जरा जोरदार टाळ्या सर्वांनी. आपला कार्यक्रम ते फोनवरती ऐकत आहेत. साहेबांना शुभेच्छा दिल्या आहेत. या जयंती निमित्ताने कार्यक्रम माझे भरपूर आहेत. मी बाबासाहेबांचे सुद्धा कार्यक्रम करते. त्यांनी सांगितलं माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रमण, असं गाणं महिलांनी सांगितलेलं आहे म्हणून. आणि साहेबांनी सांगितलं महिलांची फरमाईश ताई पूर्ण झाली पाहिजे, म्हणून प्रथमतः बाबासाहेबांचा आई रमाईचं गीत आपल्या समोर सादर करते. अगोदर रमाईचं गाणं, नंतर पिचली माझी बांगडी. हा, तुम्ही तिकडे जा, तुमचं लय भे वाटतंय. हा, या ठिकाणी सुंदर असं गीत आहे आई रमाईसाठी. जोरदार टाळ्या वाजवा महिला मंडळ सर्वजणी.
माझ्या भीमाच्या नावाचं हो, माझ्या भीमाच्या नावाचं, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, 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 माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान. अशी मधुर मंजुवाणी ऐका रमाईची कहाणी,
ऐका रमाईची कहाणी, ऐका रमाईची कहाणी.
अशी मधुर मंजुवाणी ऐका रमाईची कहाणी. वाघे घरात निर्माण हो, वाघे घरात निर्माण, कुंकू लाविल रमान, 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 माझ्या भीमाच्या नावात कुंकू लाविल रमान. महिला मंडळ, 17 गाठी आणि थिगळाची घाली ते साडी चोळी, अशी माझी रमाई भोळी. आणि बाबासाहेब बॅरिस्टर आहे, है का नाही? भारतरत्न आहे. मग मला सांगा, त्यांना काही दागदागिन्याची कमी असती का बरं? पण त्यांचा संसारच आपण होतो, कारण दलित मायबाप माझ्या समोर बसलेला, आपण आई रमाईचा आदर्श घेतला पाहिजे. या ठिकाणी काय म्हणायचं, या ठिकाणी बघा, नाही आशा केली सोन्याची, करी चिंता सदा धन्याची. नाही आशा केली सोन्याची, करी चिंता सदा धन्याची. करी पतीचा सन्मान हो, करी पतीचा सन्मान, करी पतीचा सन्मान. कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. सर्वांना जय भीम.